चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण पटापट बेसन लाडूला इकडं तयारी करूयात, म्हणजेच लाडू कसं बनवायचं हे सांगूयात. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात झाली म्हणजेच नवीन गोष्टीची नवीन सुरुवात झाली असं सुद्धा म्हणता येईल. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. मग फॅमिली, आपण तर नेहमी सांगतच असतो ना, गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि हो तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असतो बरं का. त्यामुळे काहीच टेन्शन न घेता सर्वात जास्त आनंदी राहायला शिका आणि स्वतःला सर्वात जास्त आनंदी ठेवायला शिका. तसाच आपला आनंद वाढवण्यासाठी तशाच आपल्या फेवरेट गोष्टी म्हणजे आवडत्या गोष्टीसुद्धा आपल्याला करायला पाहिजे. तर बेसनचे लाडू मला आणि राजला सुद्धा खूप आवडतात. त्या दोघांच्या आवडीसाठी मस्त असे इकडे मी बेसनचे लाडू करणार आहे आणि ते रेसिपी तुमच्यासाठी सोबत सुद्धा मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला कसं बनवायचं ते सांगितलेलं आहे. तर मी इकडे मस्त अशी मोठ्या आकाराची कढई घेतली. नेहमी आपण दिवाळीचे फराळाचे पदार्थ करता वेळेस ना कढई थोडीशी मोठ्या आकाराचीच ठेवायची आहे. तर मस्त अशी कढई घेतली मी मोठ्या आकाराची आणि स्वच्छ धुवून इथे गॅसवरती ठेवून दिली. मस्त अशी कढई गरमसुद्धा झाली. तर फॅमिली, मस्त असं बेसनचं लाडू बनवण्यासाठी इकडे मी तुपाचा वापर करणार आहे. हवं तर तुम्ही इथे डालड्याचा वापरसुद्धा करू शकतो किंवा गाईचं तूप वगैरे जे काही तुम्हाला यूज करायचं आहे ना तुम्ही तिथे ते करू शकतो. तर इकडे माझ्याकडे घरगुती तूप होतं तर ते इकडे मी घेतलेलं होतं आणि एक वाटी बरोबर तूप मी त्यासाठी यूज केलेलं आहे. आणि नंतर मला एक दोन चम्मच लागला तर मग मी वरतून टाकून देणार आहे, पण नंतर कुठल्या प्रोसिजरला टाकायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल पुढं. तर एक वाटी मस्त असं मी मेजरमेंटने तूप घेतलं, अंदाजा घेतलेलं होतं मोठ्या चमचने, पण तुम्हाला मी मेजरमेंट एक वाटीचं सांगत आहे. तर मस्त अशी कढई गरम झाली, त्यामध्ये मी तूप टाकून दिलं आणि मग नंतर थोडंसं ते गरम झाल्यानंतर जे काही बेसन पीठ आहे, रेडीमेड बेसन पीठ तुम्ही यूज करू शकतो किंवा बेसन पीठ पण ना रेडीमेडवालं भेटतं बेसनच्या लाडूसाठी स्पेशली म्हणायला गेलं तर. पण हे जे आहे ना बेसन पीठ मी घरगुती म्हणजे रेग्युलरचं आपलं बेसन पीठ आहे ना ते घेतलेलं होतं.
तर हे बेसन पीठ इथे मी दोन ग्लास घेतलेलं होतं. तर मस्त असं तूप आहे ना त्यामध्ये आता हे सगळं मी एकजीव करून घेणार आहे, म्हणजेच मिक्स करून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम मी नेहमी मीडियमच ठेवत असते, कारण करपण्याची वगैरे शक्यता असते आणि रातची तर नेहमी लुडबुड असते हे तुम्हाला माहिती आहे. तर माझं दु दुर्लक्ष खूप होतं त्या गोष्टीकडे, मग गॅसकडे वगैरे, त्यामुळे घाई गडबड नको व्हायला ना, त्यामुळे ते मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे आणि या प्रोसिजरला सुद्धा मीडियमच ठेवलेली आहे. तर पीठ आहे ना आतमध्ये टाकतो थोडंसं काळजीपूर्वकच टाका, कारण तूप आहे ना गरम झालेलं असतं आणि कढई पण जास्तच गरम झालेली असते, तर स्वतःला इजा किंवा त्रास काही नको व्हायला, त्यासाठी हळूवारपणे हे बेसन पीठ आहे ते आतमध्ये टाकून घ्या आणि मस्त असं त्याला चम्मचच्या साहाय्याने ना हळूवारपणे एकजीव करून घ्या.
माझी मम्मा खूप मस्त चहाच्या पैशाची लाडू बनवून आल्या.
नाही आहे तुझी मम्मा मस्त?
हाय मस्त.
मस्त आहे?
हो.
तुला आवडतात बेसनचे लाडू?
हो.
कोणासाठी बनवायली?
माझ्यासाठी.
तुला का बरं आवडतात बेसनचे लाडू?
खूप मस्त.
खूप मस्त लागतात म्हणून?
हम्म.
नेहमी आवडतात ना तुला?
हो.
जास्त राजला जामून पण आवडतात, पण त्यापेक्षा जास्त बेसनचे लाडू आवडतात, म्हणून आम्ही फराळाचा सा सुरुवातीचा स्टार्टिंगचा पदार्थ म्हटलं तर बेसनचा लाडू हे बनवायला घेतला अगोदर, कारण स्वीट डिश हे राजची नेहमी ऑल टाईम फेवरेटच आहे. मला काही जास्त आवडत नाही, पण हल्ली मी अशा स्वीट डिश थोडंसं खायला लागली होती, पण आता तर बिलकुलच माझी फेवरेट नाही आहे. पण आता दिवाळी आहे म्हटलं तर थोडंसं गोड व्हायलाच पाहिजे ना, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं लास्ट गोड होऊन जाऊ दे. तर बघा हे मिक्स करून घेण्यासाठी मला ना एक पाच ते दहा मिनटं लागणार आहेत, कारण गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे ना त्यासाठी. पण इकडे तिकडे कुठे जायचं नाही आहे जेव्हा आपण बेसनचे लाडू करतो, कारण आपण रवा आहे ना आपला रेग्युलरचा, ते जर भाजून घ्यायला लागलो तर पटकन बुडाला चिकटला जातं, हे तुम्हाला माहिती आहे. पण हे जे आहे ना बेसन त्याच्यापेक्षाही लाईट वेट असतं, म्हणजे याला करपण्यासाठीच म्हणजेच कढईला पकडण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपल्याला या प्रोसिजरला कुठे जायचं नाही आहे, त्यामुळे मी कंटिन्यू इथेच राहिली. तर बघा हे कसं मी मिक्स करून घेतलं, तूप जे आहे ना पूर्ण त्याला लागलं आणि थोड्या गाठी गाठी जे झालेल्या होत्या ना ते सुद्धा त्याला मिक्स करून घेतल्या, म्हणजेच काढून घेतल्या गाठी वगैरे. तर त्या चम्मचला खूप सारं जास्त लागलेलं होतं, बेसन पीठ हे चिकटलं जातं, त्यामुळे दुसरा एक चम्मच ठेवायचा आहे आणि त्या चम्मचने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे छान असं मिक्स करत घ्यायचं आहे. दिवाळीचे पदार्थ म्हटलं की सगळे पदार्थ आपण बनवतोच, पण नेहमी प्रत्येकाची सुरुवात कधी तिखट पदार्थापासून होते तर कधी गोड पदार्थापासून होते. तर इकडे आमची गोड पदार्थापासून सुरुवात झाली, कारण ज्याला घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये आवडतं ना तो पदार्थ आपण अगोदर बनवायला घेत असतो. पण आपल्या आवडीचा विचार न करता मी माझ्या बाळाच्या आवडीचा विचार केला, म्हणजे त्याला इथे बेसन लाडू आवडतात हे मला माहिती होतं, त्यामुळे म्हटलं बाळाची आवड अगोदर जपली जावी त्यासाठी मी इथे राजचे फेवरेटसाठी राजची चॉईस ठेवावी म्हणजे त्याची आवड ठेवावी म्हणून आणि तो पण जास्त हॅपी व्हावा म्हणून मी सर्वात जास्त अगोदर इकडे बेसन लाडू बनवायला घेतला. तसंच कोणी करंजी, चकली वगैरे किंवा चिवडा हे सगळे पदार्थ बनवायला घेतात. असं कोणाच्या इथं असतं की गोड कोणी जास्त खात नाही त्यामुळे आपण तिखट बनवावं, पण आमच्या इथे असं काही नाही आहे. आमचे उंदीर मामा आहेत गोडाचा पदार्थ खाण्यासाठी, त्यामुळे आम्ही सर्वात जास्त अगोदर इकडे गोड बनवायला घेतलं. तर मी तिकडे बेसन लाडू घेतलेत म्हणजे बनवण्यासाठी. तर तिकडे मी बस मस्त बेसन लाडूचं पीठ जे आहे ना ते भाजून घेतलं. मला थोडंसं एक ते दोन चम्मच परत मला वरून तूप लागलेलं ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. रेग्युलरचं माझ्याकडे जे खाण्यासाठी घरामध्ये तूप होतं ना तेच मी त्याच्यासाठी ॲड केली. मला दुसरं तूप त्याच्यासाठी आणायचं होतं पण ऐन टायमिंगला मी काय आणलं नाही, म्हणून जे काय होतं माझ्याकडे जेवढं पण अवेलेबल तेवढं मी याच्यामध्ये ॲड केलं, म्हणजे हे बनवण्यासाठी यूज केलं. काही हरकत नाही आहे म्हणलं पुन्हा खाण्यासाठी तूप आणता येईल, पण दिवाळी काय एकदाच येते आणि ते पदार्थ आवडीने आपण एकदाच बनवू शकतो. तर चला हो होतं ते तूप आणि आपण इथे यूज केलेलं आहे. आता मी तुम्हाला साखरेचं प्रमाण सांगते इकडे. तर माझं दोन ते अडीच ग्लास इकडे मी बेसन घेतलेलं होतं. तर साखरेचं प्रमाण जर म्हणायला गेलं तर दोन ग्लास जर तुमच्याकडे बेसन घेतलं असेल तर दीड ग्लास तुम्ही साखर घेऊ शकता, जर तुम्हाला जास्त प्रमाणात गोड पाहिजे असेल तर. आणि जर तुम्हाला गोड कमी हवं असेल तर तुम्ही दोन ग्लासला एक ग्लाससुद्धा घेऊ शकता. पण मी ना द दोन ग्लास बेसन पीठला हा दीड ग्लास असं ठेवलेलं होतं, पण माझं दोन ग्लासपेक्षा पण जास्त बेसन पीठ होतं, त्यामुळे मी पुरेपूर पूर्ण दीड ग्लास इकडे मी साखर घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून जास्त गोड पण होणार नाही आणि सपक पण होणार नाही, कारण बाकीचेही पदार्थ गोडाचे खूप सारे असतात. त्यामुळे इथे मी बेसन पीठ आणि साखरेचं तुम्हाला मेजरमेंट सांगितलेलं आहे. पूर्ण माझं साखर आहे ते दीड ग्लास घेतलेली आहे मी आणि बेसन पीठ जे आहे ते दोन ग्लास घेऊन वरती थोडंसं घेतलेलं होतं, पण पण तुम्ही दोनच ग्लास प्रॉपरली घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इकडे माझं बेसन पीठ पूर्ण भाजून घेण्यासाठी दहा मिनटं लागली आणि साखरसुद्धा इकडे मी मिक्सरला काढून घेतलेली आहे आणि ते साखर काढून घेण्यासाठी मला राजने इकडे मदत केलेली आहे. बघा राजची लुडबुड कशी आहे, लुडबुड किती करतो रे असं मी म्हणत होते. तर राज म्हणत होता, मम्मा तू लाडू वगैरे कसं बनवते हे मला शिकायचं आहे, कारण मी सुद्धा तुला मोठं झाल्यानंतर मस्त असे लाडू बनवून देणार आहे, त्यामुळे तू मला शिकू दे आणि तू कसं बनवती बाळा. मी म्हटलं चटके बसतात बाजूला हो, तरी तो किचन ओट्यावरती चढला आणि परत इथे बघा कसं बघायला लागला. मग काय त्याला समजवलं, थोडीशी लाडू गोडी लावली आणि ठेवलं बुंदी मामाला आमच्या उचलून बाजूला आणि आमची प्रोसिजर इकडे चालू झाली. तर मस्त आहे ना हे तूप जे आहे ना एकजीव करून घेतं बेसन पीठ अगोदर, जेव्हा आपण स्टार्टिंगला गुठळ्या करून त्याला भाजून घेतो ना तेव्हा, आणि नंतर ज्या प्रोसिजरला आहे ना एकदम आपल्याला वाटतं तूप कमी पडलं का काय, एक सगळं शोषून घेतलेलं आहे तूप असं वाटतं, पण असं काही नाही आहे बरं का. पूर्ण जर बेसन पीठ व्यवस्थित भाजून छान झालं ना ते तूप अगोदर शोषून घेतलेलं ना नंतर आपोआप सोडून देतं. नंतर म्हणजे परत ते आपल्याला पातळ झालं का काय असं वाटतं, पण घाबरायची काही गरज नाही आहे. आपल्याला ते प्रोसिजर आहे ना नेहमी चालूच ठेवायची आहे, मिक्स करून घ्यायची, ते बंद करायची नाही आहे. आणि ह्या प्रोसिजरला तूप ॲड ॲड करून घेतलं ना म्हणजे तर तेव्हा तूप सोडते वेळेस ते बुडाला चिकटण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे हे चम्मचच्या साहाय्याने पूर्ण आपल्याला व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. तर इथं बघा थोडंसं पातळ झालं म्हणजे तूप सोडून घेतलं ना त्या टायमिंगला इथे पाण्याचा मी शिंतोडा देऊन घेतलेला आहे. त्यामुळे जे हे बेसन पीठचं आहे ना व्यवस्थित शिजलं जातं आणि आपल्याला लाडू पण जे आहेत ना खुसखुशीत छान असे वळले जातात. हे प्रोसिजर इथंपर्यंत असते. तर चला आपली हे प्रोसिजर झालेली आहे. जे मेन महत्त्वाची प्रोसिजर म्हटलं तर बेसन पीठ भाजून घेणे हेच आहे. खूप कठीण आहे म्हटलं तरी चालेल. तर बघा एकदम असं सुटसुटीत झालेलं होतं ते. तर मी इथं थोडंसं पाणी ॲड केलेलं आणि पुन्हा हे एकत्र मिक्स करून घेतलेलं होतं. याच पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की बनवा. तर दुसऱ्या रूममध्ये मी तिकडे जाऊन बसलेली जेणेकरून तिथे फॅन वगैरे होता. तर या प्रोसिजरला आपल्याला इथे ना पूर्ण थंड करून घ्यायचं. तर बघा इकडे किती छान असं माझं हे तयार झालेलं आहे. गेल्या वर्षी जे बनवलं होतं ना मी तूप थोडंसं जास्त ॲड केलेलं होतं, कारण तेव्हा जास्त प्रमाणामध्ये होतं म्हणून. तर इथे मी आता थोडंसं तूप कमीच ॲड केलेलं आहे ह्या टायमिंगमध्ये. तर मला काही जास्त चिकटपणा नाही झालेला याच्यामध्ये, म्हणजे जास्त ओलसरपणा नाही झालेला, पण जितका मला लाडू वळवण्यासाठी पाहिजे होता ना तितका ठीक होता. तर हे जे पूर्ण आहे ना या चम्मचच्या साहाय्याने मी याला मिक्स करत करत पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. फॅनच्या साईडला मी इकडे बसलेली आहे जेणेकरून मला पटकन लाडूसुद्धा वळून घेता यावेत म्हणून. आता हे थंड होत आलेलं आहे, तर याला फॅन लावून मी पूर्ण थंड करून घेतलं. आणि हे थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. हे गरम आहे तोपर्यंत जर तुम्ही साखर ॲड केला तर लाडू व्यवस्थित होत नाही, चिकटपणा जास्त येतो आणि परत त्याला पाणी सुटतं. तर आता मी तुम्हाला सांगितलेलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये की माझ्या हाताला नेमकं काय झालं. तर हेच बेसन पीठ भाजते वेळेस माझं थोडंसं दुर्लक्ष दुसरीकडे झालं आणि या कढईचा जो काट आहे ना म्हणजे तुम्हाला दिसतोय ना राऊंडमध्ये जाडसर, तिथे माझा हात गेला, म्हणजे असं ठेवला गेला ते भाजते वेळेस वगैरे, आणि माझं थोडंसं दुर्लक्ष दुसरीकडे झालं. तर पटकन मला ते हातसुद्धा बाजूला काढायचं समजलं नाही. इथंपर्यंत मला त्रास झाला. पण आता दोन तीन दिवस झाले तरी मला आता रेग्युलरमध्ये खूप त्रास होतो, कारण ते थोडंसं जास्त प्रमाणामध्येच पोळलं गेलं ते. तर म्हणतात ना प्रत्येक गोष्टीची आपल्याला चुकीची शिक्षा भेटलीच पाहिजे. जर ते शिक्षा नाही भेटली तर आपण परत ते चूक करते वेळेस ना दुसऱ्या वेळेस आपण ते गोष्ट लक्षात ठेवत नाही. तर आता नेहमी मी स्वयंपाक करते वेळेस वगैरे किंवा असं काही काम करते वेळेस नेहमी लक्षात ठेवेल की जर मी ल लक्ष नाही दिलं, मी लक्षात नाही ठेवलं तर असे मला चटके बसतील, म्हणजेच मला इजा पोहोचतील. तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्राससुद्धा होणं महत्त्वाचं आहे बरं का. जर त्रास झाला तर आपण त्या गोष्टीतून काहीतरी शिकतो आणि आपलं माइंड थोडंसं हे होतं की आपल्याला नाही ही गोष्ट करून थोडासा त्रास झाला होता, त्यानंतर ती गोष्ट करायची नाही आहे, हे आपण त्या गोष्टीमधून शिकतो. त्यामुळे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं म्हणायचं.
तर असं त्यात काही हरकत नाही आहे, आपलं जास्त काही गप्पा मारायचे नाही आहेत, आपला रेसिपी ब्लॉग आहे. तर मस्त असं बेसन पीठ थंड झालं. थंड झाल्यानंतरच मी त्यामध्ये साखर ॲड करून घेतली आणि काही ड्रायफ्रूट वगैरे मी इकडे घेतलेले होते. तर तुम्हाला दाखवले मी काय काय ड्रायफ्रूट आहेत ते. तर ते पूर्ण थंड झाल्यानंतर मी जे साखर घेतली होती ना, पूर्ण मला साखर लागलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जेव्हा मी साखर आहे मिक्सरला काढून घेत होती ना, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण सांग प्लीज, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झालेला होता. नेक्स्ट पार्ट याच्या मागे लगेच येईल.